संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया देण्यास घाई केली असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. राधाकृष्ण विखे पाटलांनी संजय शिरसाटांवर निशाणा साधलाय. विखेंचा विरोध हा नशेखोर भिक्षेकरांना आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. सुजय विखेंसोबत चर्चा झाल्यानंतर संजय शिरसाट यांनी हे वक्तव्य केलंय.
खरं संजय शिरसाटांनी माझी अपेक्षा होती की ते त्यांनी खरं माझे मित्र आहेत ते, त्यांनी जर वस्तुनिष्ठ माहिती घेतली असती तर असं वक्तव्य त्यांनी केलं नसतं. पण ते काही आपण लोक काय वक्तव्य करण्याची घाई करतो मला कळत नाही. त्यांनी काय लोकप्रियता मिळेल थोड्या वेळ, परंतु त्यातून जे अधिक वातावरण गढूळ होण्याचा प्रयत्न होतो, वास्तव वेगळं आहे आणि आपण काही विधानं करून ते आणखी वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न करतो.
सुजय विखेंचा मला स्वतः फोन आला होता. आताही ते कार्यक्रमामध्ये माझ्या बरोबर होते. त्यांनी सांगितलं की काही लोक हे बसच्या माध्यमातून किंवा ट्रकच्या माध्यमातून या ठिकाणी शिर्डीमध्ये येतात, दिवसभर या ठिकाणी राहतात आणि व्हाईटनर वगैरे अशा प्रकारच्या नशा ते लोक करतात आणि त्या लोकांना पायबंद घालावा हा माझा उद्देश होता. भाविकाचं कोणतंही मन दुखवण्याचा माझा हेतू नव्हता असं त्यांनी स्पष्टपणे मला सांगितल्यामुळं मला वाटतं साई भक्तांचा अपमान करणं हा त्यांचा हेतू नसावा आणि नसेलच.